shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ख्रिश्चन धर्माच्या आत्महत्या केलेल्या सांगली येथील सौ ऋतुजा सुकुमार राजगे या गर्भवती उच्च शिक्षित विवाहितेच्या दुर्दैवी घटनेने संपूर्ण राज्यात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. सकाळी दहा वाजता सुरू झालेल्या या मोर्चेमध्ये महिलांनी, तरुणांनी, वृद्धांनी आदी कुटुंबांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. धर्मांतराच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. धर्मांतर बंद करा, ऋतुजा राजगे यांना न्याय मिळालाच पाहिजे, हिंदू धर्म सुरक्षित राहिला पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. या मोर्चेमध्ये विविध समाज घटक संघटनेचे प्रतिनिधी, महिला संघटना तसेच विविध हिंदू संघटनांनी एकत्र येत धर्मांतराच्या विरोधात एकजूट दाखवले. यावेळी काही महिलांनी अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी हातात ऋतुजाचे फोटो आणि न्यायाची मागणी करणारे फलक घेतले होते. शहर पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांच्यासह कोतवाली पोलिसांनी रात्रभर सिनेस्टाईल कारवाई करत छत्रपती संभाजीनगर मार्गे केडगाव परिसरात आलेल्या एका मालट्रकमधून गांजाची तस्करी करणाऱ्या टोळीवर कारवाई करत सुमारे एकोणीस लाख नव्वद हजार रुपये किमतीचा गांजा, तीन वाहने आणि अकरा मोबाईलसह एकूण अठ्ठ्याऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणात एकूण दहा संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले. जेहूर बायजाबाई ते नगर रोडवरील पिंपळगाव माळवी शिवारात चार चाकीची धडक बसून झालेल्या अपघातात तरुण जखमी झाला. अमोल संभाजी काळे असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. हा अपघात दुपारी अकरा वाजेच्या सुमारास झाला. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. भाजपच्या शहर जिल्हाध्यक्षपदी अनिल मोहिते यांची नियुक्ती झाली, तर महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांच्या वतीने दिला जाणारा उत्कृष्ट कार्यकर्ता पुरस्कार जयंत येलुलकर यांना मिळाला. त्याबद्दल दोघांचाही बन्सी महाराज मिठाईवाले यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी अनिल अशोक जोशी, कृष्णा जोशी, राजकुमार जोशी, संजय जोशी, धीरज जोशी, मनोज जोशी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
तमिळनाडू येथून विनापरवाना निंबळक बायपास मार्गे नागापूर एमआयडीसीतील आलेला फटाक्याने भरलेला कंटेनर एमआयडीसी पोलिसांनी शनिवारी पकडला. या प्रकरणी कंटेनर चालकासह एका स्थानिकास ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून बत्तीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सुरेश कुमार वेलस्वामी, किरण संजय खामकर असे ताब्यात घेतलेल्या व्यक्तीचे नाव आहे. निंबळक बायपास मार्गे विनापरवाना फटाक्यांनी भरलेला कंटेनर एमआयडीसीतील लामखेडे चौकात आला असून कंटेनर मधील फटाके टेम्पोमध्ये भरले जात होते. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.